नमस्कार मंडळी, आज आपण क्रोशे ग्रॅनी स्क्वेअर करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे लोकर, सुई आणि कटर. सुई ही 1.8 mmची आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही यूज करू शकता. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. क्रोशे ग्रॅनी स्क्वेअरसाठी पहिला आपल्याला एक स्लिप स्टिच करावं लागेल अशा प्रकारे, आणि ते हे असं घट्ट खेचायचं. त्यानंतर आपल्याला 3 चेन्स करावे लागतील, 4 चेन्स करावे लागतील. 4 चेन्स नंतर आपल्याला 3 डबल क्रोशे करावं लागेल. डबल क्रोशे हे आपण जे फर्स्ट चेन केलं आहे त्यातून आपल्याला बाहेर काढायचं आहे अशा प्रकारे. 1 डबल क्रोशे अशा प्रकारे आपल्याला त्या सेम सर्कलमध्ये फर्स्ट आपल्या चेनमधून 3 डबल क्रोशे आपल्याला करायचे आहेत. 1 2 आणि 3 अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला 2 चेन्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सेम फर्स्ट चेनमध्ये आपल्याला ते 3 डबल क्रोशे करायचे आहेत, जे आपण पहिलं केलं त्यामध्येच अशा प्रकारे 2 आणि 3. ही सेम प्रोसेस आपल्याला अजून 2 वेळा कंप्लीट करायची, कंटिन्यू करायची. 1 2 आणि 3 डबल क्रोशे. अजून एकदा 1 2 आणि 3 डबल क्रोशे सेम चेनमध्ये. आणि शेवटला आपल्याला 2 चेन्स करून हे इथे स्लिप स्टिच करायचं आहे अशा प्रकारे. हे आपलं ग्रॅनी स्क्वेअरचे स्क्वेअर रेडी झालेले आहेत. का 1 2 3 आणि 4 कॉर्नर्स. आता आपण ते वरती कसं वाढवायचं ते बघू. त्यासाठी आपल्याला 3 चेन्स आणि या सर्कलमध्ये, या राऊंडमध्ये आपल्याला 3 डबल क्रोशे करायचे आहेत. तर हे 1 2 आणि 3, हे बघा अशा प्रकारे ही प्रोसेस आपल्याला पुढे कंटिन्यू करायची आहे. 3 डबल क्रोशे, 2 चेन आणि हे 2 चेन केल्यानंतरचे नेक्स्ट 3 डबल क्रोशे जे आहेत ते आपल्याला याच सर्कलमध्ये करायचे आहेत, सेम सर्कलमध्ये. 1 2 अँड 3. हे बघा, आता ही प्रोसेस आपल्याला पुढे कंटिन्यू करायची आहे. 3 डबल क्रोशे, 2 chains, again 3 double crochet, पुन्हा 3 double crochet, 2 chain, 3 double crochet. आता आपल्याला इथे स्लिप स्टिच करायच्या आधी 3 डबल क्रोशे करायचे आहेत. 2 चेन आणि आपलं जे पहिलं सगळ्यात स्टिच आहे त्यामध्ये स्लिप स्टिच करायचं आणि 1 2 3 चेन करून आपण ही प्रोसेस पुढे कंटिन्यू करायची आहे. 3 डबल क्रोशे. राऊंड 2 पेक्षा याच्यामध्ये थोडा बदल आहे. इथे 3 डबल क्रोशे करून परत मधल्या इथे आपल्याला 3 डबल क्रोशेच करायचे आहेत आणि या कॉर्नरमध्ये पुन्हा आपल्याला 3 डबल क्रोशे करायचे आहेत. आणि आपण सेकंड राऊंडमध्ये जसं केलं होतं तसं 2 चेन करून अजून 3 डबल क्रोशे करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा थर्ड राऊंड कंप्लीट करायचा आहे. फर्स्ट राऊंड, सेकंड राऊंड आणि हा थर्ड राऊंड. मी तुम्हाला थर्ड राऊंड करून या व्हिडिओच्या शेवटला भेटते. थर्ड राऊंडचा शेवट झालेला आहे. आता आपल्याला फक्त 2 चेन्स करून स्लिप स्टिच करायचा आहे अशा प्रकारे आणि अशा अजून एकदा स्लिप स्टिच करून लोकर कट करायची आहे. अशा प्रकारे आपलं ग्रॅनी स्क्वेअर हे रेडी झालेलं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.